कोल्हापूर छत्रपती प्रमिलाराजे सर्वोपचार रुग्णालय म्हणजेच सीपीआरमधील सर्व सेवासुविधायुक्त अत्याधुनिक अशा 30 बेडचा अपघात विभाग - कॅज्युअल्टी, अत्याधुनिक अशा दुधगंगा इमारतीच्या तळमजल्यावरील 15 बेडच्या अतिदक्षता विभाग, क्ष किरण DR system विभाग, दुधगंगा इमारतीच्या तळमजल्यावरील 15 बेडच्या डायलिसिस विभाग या सर्व विभागाचे लोकार्पण वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन साहेब मुश्रीफ यांच्या अध्यक्षतेखाली व पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या अध्यक्षतेखाली झाले. यावेळी वैद्यकीय शिक्षण विभागाचे सचिव धीरज कुमार, आयुक्त अनिल भंडारी, जिल्हाधिकारी अमोल येडगे, अधिष्ठाता डॉक्टर सत्यवान मोरे, जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर सुप्रिया देशमुख व प्रमुख मान्यवर उपस्थित होते.